कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर आवर्जून मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या kunkumarchan करावं. त्यातली त्यात आता श्रावण महिना सुरू आहे तर अगदी दररोज सुद्धा तुम्ही kunkumarchan आपल्या घरामध्ये करू शकता. kunkumarchan केल्याने त्या मूर्तीतील श्रीयंत्रातील दैवीय शक्ती जागृत होते आणि त्यामुळे हे जे कुंकू आहे, कुंकवाने केलेला जो त्या मूर्तीवर अभिषेक आहे, हे कुंकू शक्ती साठवून घेतं. या कुंकवामध्ये शक्ती तत्व येतं आणि नंतर हे कुंकू आपल्या कुटुंबातील सदस्यांनी, मंडळींनी आपल्या कपाळी लावलं तर एक संरक्षण कवच आपल्या सभोवताली तयार होतं आणि कुलदेवीचा आशीर्वाद किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून हे कुंकू आपण लावल्याने दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलतं असं म्हटलं जातं. त्यामुळे kunkumarchan केलेलं कुंकू कधीही कोणाला देऊ नका. या कुंकवाचे उपयोग, फायदे पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि आता तर रक्षाबंधन आहे, भाऊबीज आहे, तर आपल्या भावाला जेव्हा आपण ओवाळतो, त्याचं औक्षण करतो, तर त्यावेळेला औक्षणाच्या ताटात म्हणजेच ताम्हणामध्ये या कुंकवाचा नक्की वापर करा, जेणेकरून आपल्या भावाला कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल आणि दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलण्यासाठी मदत होईल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर किंवा कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर kunkumarchan कसं करावं, कुंकू अर्पण करण्याच्या तीन पद्धती इथे मी तुम्हाला करून दाखवणार आहे. या तिन्हीपैकी जी पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार तुम्ही kunkumarchan करू शकता. आणि अर्थातच या कुंकवाचा उपयोग आपल्याला कसं करायचा आहे हे सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. kunkumarchan करण्याची योग्य वेळ सांगायची झाली तर सकाळी देवपूजा झाली की लगेच kunkumarchan आपण करू शकतो. दुसरी वेळ सांगायचं झालं तर प्रदोष काळ, म्हणजे ज्याला आपण आपल्या सोप्या भाषेमध्ये दिवे लागणीची वेळ म्हणतो, ज्या वेळेला आपण देवाजवळ दिवा लावतो तर त्या वेळेला सुद्धा तुम्ही kunkumarchan केलं तरी सुद्धा चालू शकतं. पण काही कारणाने या दोन्ही वेळेला तुम्हाला शक्य झालं नाही तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही kunkumarchan सेवा करू शकता. ज्याही मूर्तीवर, टाकावर किंवा श्रीयंत्रावर तुम्ही kunkumarchan करणार आहात तर त्यावर सुरुवातीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर किंवा टाकावर तुम्ही kunkumarchan करणार असाल तर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर kunkumarchan करणार असाल तर अभिषेक करताना माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला आवडतो किंवा तुम्हाला येतो तो मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालतो. किंवा कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, श्रीयंत्रावर तुम्ही श्रीसुक्तम म्हणून अभिषेक केला तरी सुद्धा चालतं. श्रीसुक्तम फलश्रुती सोडून तुम्ही 11 वेळा, 16 वेळा, 5 वेळा, 7 वेळा किंवा अगदी 1 वेळा म्हणायचं आहे. एक वेळा जर श्रीसुक्तम म्हटलं तर संपूर्ण फलश्रुती सहित म्हणायचं आहे आणि जर तुम्हाला 5, 7, 11, 16 वेळा म्हणायचं असेल तर 15 वेळा तुम्हाला फलश्रुती सोडून म्हणायचं आहे आणि 16व्या वेळी फलश्रुती सहित म्हणायचं आहे. 11 वेळा जर तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं असेल तर 10 वेळा फलश्रुती सोडून म्हणायचं आणि 11व्या वेळी फलश्रुती सहित म्हणायचं. सेम 5 किंवा 7 वेळा म्हणायचं असेल तरी सुद्धा असंच करायचं. 4 वेळा फलश्रुती सोडून म्हणायचं, 5व्या वेळेला फलश्रुती सहित, 6 वेळा फलश्रुती सोडून आणि 7व्या वेळेला फलश्रुती सहित तुम्हाला श्रीसुक्तम म्हणून अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर ती मूर्ती किंवा श्रीयंत्र स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि एक कोरडं ताम्हण किंवा कोरडी प्लेट घ्यायची, त्यावर थोड्या अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर हे श्रीयंत्र किंवा ती मूर्ती किंवा तो टाक जो आहे तो तुम्हाला ठेवायचा आहे. kunkumarchan करताना देवघरासमोर दिवा लावलेला असावा, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, धूप अगरबत्ती दाखवण्यासाठी एखादा गोडाचा नैवेद्य, साखर, दूध साखर, पेढे किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य घ्यायचा आहे. एक फुलवातीचं निरांजन सुद्धा आवर्जून लावायचं आहे, कारण kunkumarchan झाल्यानंतर कुलदेवीची आरती सुद्धा आवर्जून करायची आहे. कुलदेवीची आरती तुम्हाला माहीत नसेल तर आपल्या चॅनलवर ती मी अपलोड केलेली आहे, नक्कीच त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. त्यानुसार तुम्ही कुलदेवीची आरती kunkumarchan झाल्यानंतर नक्कीच करायची आहे. kunkumarchan करण्याची पहिली पद्धत बघा, तुम्ही आपल्या हाताची जी पाचही बोटं आहेत त्या पाचही बोटामध्ये कुंकू घेऊ शकता आणि श्रीसुक्तम म्हणत म्हणत किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र आहे तो म्हणत म्हणत 11 वेळा, 16 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही kunkumarchan तो मंत्र म्हणत म्हणत करू शकता. जर श्रीसुक्तम म्हणत म्हणत तुम्हाला kunkumarchan करायचं आहे तर 16 वेळा, 11 वेळा, 7 वेळा, 5 वेळा किंवा 1 वेळा श्रीसुक्तम म्हणून सुद्धा तुम्ही kunkumarchan करू शकता. सेम kunkumarchan करताना समजा तुम्ही 16 वेळा श्रीसुक्तम म्हणून kunkumarchan करणार आहात तर 15 वेळा फलश्रुती सोडून श्रीसुक्तम म्हणायचं आणि 16व्या वेळी फलश्रुती सहित श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि kunkumarchan करायचं आहे. सेम तुम्ही श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर kunkumarchan करणार आहात तर माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येतो तो म्हणत म्हणत kunkumarchan करायचं आहे किंवा श्रीसुक्तम म्हणत म्हणत kunkumarchan केलं तरी सुद्धा चालतं. पहिली पद्धत, पाची बोटामध्ये कुंकू घ्यायचं, तो मंत्र किंवा श्रीसुक्तम म्हणत म्हणत कुंकवाची धार त्या मूर्तीवर, टाकावर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला धरायची आहे. दुसऱ्या पद्धतीनुसार रिंग फिंगर आणि अंगठा या दोन बोटांमध्ये जेवढं कुंकू येईल तेवढं घ्यायचं आहे चिमूट चिमूट आणि त्या मूर्तीवर, टाकावर किंवा श्रीयंत्रावर कुंकवाची धार धरायची आहे. बरेच जण काय करतात की मंत्र म्हणतात आणि मंत्र झाल्यावर नमो नमः म्हणतात आणि त्या श्रीयंत्रावर, टाकावर किंवा मूर्तीवर तेव्हाच फक्त कुंकू अर्पण करतात.
पण माझं सांगायचं झालं तर मी मंत्र म्हणो किंवा श्रीसुक्तम म्हणो, मी कंटिन्यू कुंकवाची धार जी आहे ती टाकावर, मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर धरत असते. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ही चूक ती बरोबर असं काहीही नाही. कुंकुमार्चन म्हणजे काय? टाकावर, मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकवाचा अभिषेक करणे आणि अभिषेक आपण कंटिन्युअसली करत असतो, त्याच्यामुळे तुम्ही मंत्र म्हणत किंवा श्रीसुक्त म्हणत कंटिन्यू कुंकवाची धार धरली तरी सुद्धा चालतं किंवा त्या ओवीनंतर किंवा त्या मंत्रानंतर नमो नमः म्हणून तुम्ही कुंकू अर्पण केलं तरी सुद्धा चालतं. कंटिन्यू जर आपण कुंकवाची धार धरली तर थोडंसं कुंकू जास्त लागू शकतं आणि फक्त नमो नमः म्हणून जर तुम्ही कुंकू अर्पण करत असाल तर कुंकू तुम्हाला थोडंसं कमी लागू शकतं. तिसऱ्या पद्धतीनुसार याला गोमुखी मुद्रा म्हटलं जातं. तर्जनी आणि करंगळी सोडून मधली जी दोन बोटं आहेत, मोठं बोट आणि रिंग फिंगर हे दोन बोटं आणि अंगठा, या तीन बोटामध्ये मिळून थोडंसं कुंकू घ्यायचं आहे आणि श्रीसुक्तम म्हणत किंवा मंत्र म्हणत म्हणत त्या यंत्रावर, मूर्तीवर किंवा टाकावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर या तीन पद्धतीनुसार जी कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटते त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता हे जे कुंकू आहे, ज्या दिवशी आपण कुंकुमार्चन केलेलं आहे त्या दिवशी दिवसभर रात्रभर तसंच राहू द्यायचं. मी पर्सनली स्वतः ते तसंच राहू देते, लगेच काढून घेत नाही. कारण आपण कुंकुमार्चन कशासाठी करत आहोत की त्या मूर्तीतील, त्या टाकातील, त्या श्रीयंत्रामधील जे शक्तितत्व आहे ते या कुंकवामध्ये आकृष्ट व्हावं, या कुंकवामध्ये ते साठवल्या जावं आणि माता लक्ष्मीला, कुलदेवीला कुंकू अतिशय प्रिय आहे. जर त्या श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर, टाकावर जर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना जर कुंकू दिवसभर रात्रभर आपल्या घरामध्ये राहिलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतील आणि आपल्या घरातील प्रसन्नता वाढवतील, ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, भांडणं, जागेमध्ये काही दोष असतील, वास्तुदोष काही असतील तर ते दूर होण्यास मदत होते. म्हणून मी तरी कुंकुमार्चन केल्यानंतर हे कुंकू तसंच ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळेला हे कुंकू काढून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर लगेच सुद्धा तुम्ही हे कुंकू काढून ठेवू शकता किंवा माझ्यासारखं दुसऱ्या दिवशी हे कुंकू काढून घेऊ शकता. दुर्गाष्टमीच्या दिवशी सुद्धा कुंकुमार्चन केलेलं खूप चांगलं असतं. नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. याचबरोबर जेही काही सणवार असतात, शुभ दिवस असतात, तुमच्या घरामध्ये कोणाचा वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, घरामध्ये काही पूजा वगैरे तुमच्या करायची असेल तर त्या दिवशी सुद्धा कुंकुमार्चन सेवा केलेली अतिशय चांगली असते. आणि कुंकुमार्चन सेवेने तुमची अडलेली कामं पूर्ण होत आहेत. याचबरोबर घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे, कुटुंबामध्ये एकोपा, प्रेम वाढत आहे, उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालत आहे किंवा तुमचे मुलं मुली नोकरीच्या शोधात असतील, इंटरव्ह्यू देत असतील तर तुमच्या अपेक्षेपेक्षा चांगली त्यांना नोकरी मिळालेली आहे कुलदेवीच्या आशीर्वादाने. असे बरेच अनुभव तुम्हाला अनुभवायला मिळतील. त्याचबरोबर कर्ज वाढत चाललेलं आहे, तर कुलदेवीला प्रार्थना करून संकल्पयुक्त तुम्ही दररोज 40 दिवस, 108 दिवस सुद्धा कुंकुमार्चन सेवा करू शकता. खूप चांगला अनुभव येईल. अशाच प्रकारे नोकरीमध्ये काही अडचणी असतील, प्रमोशन रखडलेलं असेल तर तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. पण शेवटी काय, विश्वास महत्त्वाचा आहे. या सेवेसोबत आपल्या प्रयत्नांची जोड सुद्धा हवी, म्हणजे आपले प्रयत्न आणि त्यासोबत नशिबाची साथ मिळावी म्हणून या धार्मिक आध्यात्मिक ज्या सेवा असतात त्या या दोन्हीचा संगम होऊन आपलं जे काम आहे ते इतक्या पटकन होईल, त्या कामामध्ये जेही काही अडथळे असतील ते दूर होतील आणि आपल्या अपेक्षेपेक्षा चांगला रिझल्ट आपल्याला त्या कामामध्ये बघायला मिळेल. आता हे जे कुंकू आहे ते दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी काढल्यानंतर एखादा डब्बा, डब्बी घ्यायची आहे. जसं की बघा इथे माझं हे केशरी कलरचा डब्बा आहे, याच्यामध्येच माझं कुंकुमार्चनचं कुंकू असतं. तर यातलंच मी कुंकू घेते, kunkumarchan करते आणि दुसऱ्या दिवशी त्या श्रीयंत्रावरील किंवा त्या मूर्तीवरील कुंकू काढते आणि परत याच डब्बीत ठेवते. असंच तुम्ही करायचं आहे. आणि ही जी डब्बी आहे ती आपल्या देवघराच्या आजूबाजूला कुठेही ठेवायची आहे. आता बरेच जण म्हणतात की खूप कुंकू लागतं, तर बघा लागत नाही. आपल्याला चिमूट चिमूट कुंकू घेऊन त्याचा अभिषेक करायचा असतो. त्याच्यामुळे असं काही नाही की एवढ्या वेळेस केल्यानंतर एवढं लागेल, फक्त 11 वेळेस केलं तर कमी लागेल, असं काही नाही. फक्त चिमूट चिमूट कुंकवाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता हे जे कुंकू आहे ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्ही रक्षाबंधन, भाऊबीज भावाला ओवाळण्यासाठी त्या तामणामध्ये घेऊ शकता. याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रत्येकाचे वाढदिवस असतात, आपण औक्षण करतो तेव्हा ॲनिव्हर्सरी वगैरे असेल तर तेव्हा सुद्धा तुम्ही तामणामध्ये हेच कुंकू घेऊ शकता. किंवा दररोज जर तुमच्या घरामध्ये कोण कुंकू लावत असेल तर हेच कुंकू आपल्या कपाळी लावायचं आहे. याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये कोणी शुभ कामाला जात असेल, कुठे इंटरव्ह्यूला वगैरे जात असेल तर अशा वेळेला कपाळावर लावणं जमत नसेल तर एक छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यामध्ये हे कुंकू टाकायचं, kuldevi समोर दिवा लावायचा आहे आणि कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील ही ही व्यक्ती अशा कामासाठी जात आहे किंवा माझं असं असं काम आहे, मी जात आहे, तुमच्या आशीर्वादाने माझं ते काम पूर्ण होऊ द्या, या कामामध्ये मला यश मिळू द्या, तुमचा आशीर्वाद म्हणून हे कुंकू मी माझ्यासोबत ठेवत आहे. ते पुरुष मंडळी असतील तर शर्टच्या वरच्या खिशामध्ये ती पुडी ठेवायची, तुम्ही महिला असाल तर पर्समध्ये ठेवायची किंवा तुमच्याजवळ एखादी बॅग वगैरे असेल तर त्यामध्ये ही कुंकवाची पुडी किंवा डबी ठेवली तरीसुद्धा चालतं. काम झाल्यानंतर घरी आल्यानंतर ही डबी किंवा ती कागदाची पुडी काढायची, परत देवघराच्या समोर आजूबाजूला कुठे ठेवायची आणि नंतर कधी कोण कुठे कामाला जात असेल किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंगचा वगैरे तुमचा जॉब असेल तर कायम तुमच्या गाडीमध्ये किंवा तुमच्या बॅगमध्ये कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून ही सोबत ठेवू शकता.
kunkumarchan झाल्यानंतर कुलदेवीला काहीतरी गोडाचा, फळाचा, दूध साखरेचा, खडीसाखरेचा, पेढ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती व तुमच्या कुलदेवीची आरती म्हणून आपली ही सेवा पूर्ण करायची आहे. आणि श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर kunkumarchan करणार असाल तर सुरुवातीला गणपतीची आणि त्यानंतर माता लक्ष्मीची आरती म्हणून आपल्याला ही सेवा पूर्ण करायची आहे. जो काही नैवेद्य दाखवलेला असेल तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. आणि या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला किंवा कुलदेवीच्या टाकाला, मूर्तीला किंवा श्रीयंत्राला गजरा किंवा वेणी आवर्जून अर्पण करायची आहे. कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर जर आपण kunkumarchan करणार असाल तर तांबूल म्हणजेच पानाचा विडा कुलदेवीला आवर्जून अर्पण करायचा आहे आणि हा पानाचा विडा घरातील नंतर सदस्यांनी खाऊन घ्यायचा आहे. I hope कुंकुमार्चनबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.